शाळूची माती आणि लाईक कोकणला शाळूच्या मातीनेच आपण का मोस्टली मूर्ती बनवतात त्याची काय आयडिया आपल्याला? Like
असं काही लोकांचं म्हणणं आहे की परंपरागत आहे तो विषय.
Hello guys, what's up, this is me your boy Sam. Welcome back to my channel Sam on Demand. आज आलोय आपण कोकणात. का तर कोकणात एकच रिझन आहे मी आलोय, पहिल्यांदा आलोय, कारण की इकडे गणपती festival कसा सेलिब्रेट करतात आणि याच्यात काय काय करतात, कशा प्रकारे ते लोकं मूर्त्या बनवतात. तर आपण इकडचे जे वेंडर्स आहेत लोकल, त्यांना जाऊन विचारायचं आहे की शाळू मातीचे आणि जे पी ओ पीचे गणपती असतात त्याच्यात काय फरक असतो, कशा प्रकारे ते आर्टला जपतात, कशापर्यंत आपल्याला जे लोकल जी वाडी असते त्याच्यात कशा प्रकारे ते लोकं सेलिब्रेट करतात, ते आपण सगळं विचारणार आहे जाऊन. तर आता जाऊया, बघूया इकडचे गणपती कशा प्रकारे बनवतात, कारण की कोकणासारखा गणपती कुठेच सेलिब्रेट होत नाही. तर आपण त्यासाठी मी थेट mumbai सोडून आपण इकडे आलो आहे कोकणात आणि हा माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. तर ऑब्व्हियसली मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर आता जाऊन आता आपण चेक करूया कशा प्रकारे आपल्याला कंटेंट मिळतो आणि त्याच्यातून काय माहिती मिळणार आहे ते आपलं मेन सार आहे याच्यात. तर चला जाऊया, बघूया आता, या माझ्यासोबत. ही अशा प्रकारे मेहनत असते, आर्ट डोळे किती बोलले पाहिजे ते आपल्या ह्याच्यातून कळतं. Look at this beauty guys. बाप्पा आपल्या सर्वांचा फेवरेट. लाईक हे बघा, थीम पण बघा, लाईक दशावतारी थीम आहे. खूप साऱ्या प्रकारचे तुम्हाला इकडे गणपती असे मिळायला बघतील, बघायला मिळतील, सॉरी. हे बघा,
तुम्ही पेंट करताना बसा. चालेल.
हा
असे वर्क चालू आहे.
आता याच्यावरती तुम्हाला डोळे बघायला मिळतील. थोड्या वेळाने आपल्याला याच्यावरती काम करताना दिसेल. आपल्या पप्पांनी गणपती आणलाय, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. जसं गाईस तुम्ही बघू शकतात, ही आहे काय शाळू मातीची, याच्याने गणपती बनवतात. सो समजा या प्रोसेस अशी असते काय, आणि फायनल प्रोडक्टपर्यंत जाऊसपर्यंत लाईक तुम्ही बघू शकतात एवढी मेहनत करायला लागते, त्याच्यानंतर आपल्याला असं फायनल रिझल्ट मिळतो. सो मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण कोकणात आलो आहे. कोकणात मी तुम्हाला सांगितलं आपण मूर्त्या कशा बनवतात. तर आपल्या इकडे आपल्या ते दादा आहेत, दीपक दादा, ते आपल्याला थेट सांगतील त्या लोकांचा हा व्यवसाय कधीपासून करतात, ही जी कला आहे त्यांची ती केव्हापासून ती लोकं करतात, त्यांचं एक्झॅक्ट नाव काय, लोकेशन कुठे आहे, ते तुम्हाला सगळं दादा सांगतील. तर दादा, हे तुम्ही केव्हापासून करतात आणि आपल्या ह्या शाळेचं नाव काय?
नमस्कार, मी दीपक नांदिवडेकर.
अ, एक अ, नांदिवडेकर मूर्तिकला केंद्र असं अ, ह्या शाळेचं नाव आहे. म्हणजे जनरली आम्ही काय करतो की कारखाना बोलतात, मग कोकणामध्ये कारखाना नाही, कोकणामध्ये आम्ही शाळा बोलतो आहे.
ओके, कारण की हा व्यवसाय नाही, हा एक परंपरा जपतोय आपण.
हां, व्यवसाय नाही आणि परंपरागत एक कला जपायची, काय करायचं आणि ह्या दृष्टीने सगळं आम्ही चालू ठेवतो आहे. आता जवळपास एक साठ वर्ष झाली असतील आमच्या मूर्तिकला केंद्राला.
ओके,
आमचे आजोबा जे होते विठ्ठल नांदिवडेकर, त्यांनी ह्याची सुरुवात केली.
ग्रेट.
त्याच्यानंतर आमचे काका चालवतात, आम्ही त्याच्यानंतर ही कला आता पुढे चालवतो आहे.
आणि मी हे पण ऐकलं की जो तुमचा लहान लहान मुलगा होता त्याने सुद्धा ती परंपरा पुढे कंटिन्यू करतो.
हां, ते ते परंपरागत, हां, परंपरा सगळे चालूच ठेवणार ते, असं हे असतं.
सो ही सीन्स लाईक ब्रँड कसा रेडी होतो,
आणि आमचीच आम्ही शाळा म्हणत नाही, जेवढ्या कोकणामध्ये शाळा असतील ना, ती प्रत्येकाच्या, म्हणजे तुम्ही कोणाच्या जरी शाळेत गेलात, म्हणजे ज्यांची वर्षानुवर्षे चालू आहे, मग त्यांच्याकडे ही परंपरा जपली जाते की ते शिकले, त्यांची मुलं शिकली पुढे, हां, म्हणजे कोण, हां, ते पुढे पुढे चालू ठेवत असतात.
पा पास ऑन होत राहतं, कल्चर आपला पुढे स्प्रेड होत राहिला पाहिजे. Okay
तर त्यांच्यापासून चालू झाले. आता आमचे काका आहेत ते हे करतात, त्याच्यानंतर माझा भाऊ प्रसाद नांदिवडेकर, आम्ही हे सगळे मिळून हे सगळे चालवतो.
okay ओके सो बेसिकली कोकण म्हटलं तर शाळू माती. लाईक मी mumbai ला राहतो तर मोस्टली आम्ही तिकडे पी ओ पीचेच गणपती जास्त बघतो. अवाढव्य असतात, सुबक चांगले असतात, बट लाईक शाळूची माती आणि लाईक कोकणला शाळूच्या मातीनेच आपण का मोस्टली मूर्ती बनवतात त्याची काय आयडिया आपल्याला लाईक
असं काही लोकांचं म्हणणं आहे की परंपरागत आहे तो विषय, म्हणजे त्याला असं आपण ठोसली काही गोष्टी सांगू शकत नाही.
होय सांगू शक
तर मातीचं पूजन झालं पाहिजे, म्हणजे असं ते म्हणणं आहे बऱ्याच लोकांचं.
ओके
आणि त्याला अनुसरून मातीचीच मूर्ती असायला पाहिजे आणि त्या मातीचं पूर्णपणे विघटन व्हायला पाहिजे. मग ह्या दृष्टीने, हां, ह्या दृष्टीने पी ओ पीमध्ये शक्यतो नाही दिसत.
ओके जे आपल्याला पी ओ पीमध्ये दिसत नाही,
आता काही पी ओ पीच्या पण अशा मूर्त्या आहेत ती कालांतराने होतात विघटित, पण त्याला जो टाईम पिरियड आहे तो खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे नाही हे होत.
नाहीच होत. ओके, टाईम तो जास्त आहे, कालावधी जास्त आहे त्याचा.
तर आता काय आमच्याकडे ज्या मूर्त्या आम्ही बनवतो त्या शाडूच्या पण असतात, प्लस जी आमच्याकडे लोकल माती भेटते तिच्या पण असतात. मग त्या दोन्ही प्रकारच्या मातींच्या आम्ही, म्हणजे जशी ऑर्डर असेल, जसं गिराईकाने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही करतो.
ओके ओके आपल्या ह्या शाळेत म्हणजे आता तुम्ही आता गेले साठ वर्षापर्यंत, तर आता प्रत्येक वर्षी तुम्ही म्हणजे सेल तर नाही म्हणणार मी, बट आपल्याकडे प्रत्येक घरात किती घरं आहेत त्याच्यात ऑलमोस्ट किती गणपती जातात आपल्या शाळेतून तरी अंदाजे?
आता इथेच कसं आमची जी वाडी आहे त्याच्यात एक तीन चार शाळा आहेत.
ओके,
हां, त्याच्यामुळे एक साधारण एक पाच सातशे कुटुंब असतील पूर्ण ह्याच्यामध्ये गावामध्ये.
गावात.
नंतर वाडीत एक दीडशे गणपती असतील. मग त्याच्यात प्रत्येक शाळेत असे कोणाकडे शंभर, कोणाकडे साठ सत्तर असे म्हणजे अशा प्रकारे आहेत सगळे.
ओके,
पण हे आता काय असतं की बाजूच्या गावातले असे सगळे मिळून असे हे असं, हां हां, असं असतं.
एकमेकांना हे करतात.
म्हणजे गावातलेच आहेत असं नाही.
आणि लाईक mumbai ला खूप साऱ्या ठिकाणी लाईक दोन दिवसाचे गणपती असतात आणि कोकणात जवळजवळ दहा दिवस अकरा दिवस असतोच असतोच.
दहा अकरा दिवस तर सण साजरा होतोच. हां,
सो अजून लाईक मी जे आपण डोळे बघतोय एवढे सुबक आणि एवढे आकर्षित आहेत, जेन्युअनली सांगतोय की लाईक मला असं वाटत होतं की मी स्वतः पेंट करू, बट सेकंड थिंग की आपल्याला तेवढं आर्ट आपल्यात आहे नाही तर, बट दादाचा रिस्पेक्ट आहे, लाईक यांच्या फुल फॅमिलीला रिस्पेक्ट आहे आपण, कारण की एवढे चांगल्या मूर्ती आता आपण तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळाने. इतक्या चांगल्या चांगल्या सुबक मूर्ती यांनी काढल्यात ना, तर हे जास्त लोकांपर्यंत कल्चर आपला कसा पोचला पाहिजे आणि काय काय आपले जे रूट्स आहेत ते सगळ्यांपर्यंत पोचले पाहिजे. तर एक चांगलं, सगळ्यात जास्त चांगलं काम करतात. यांची जी शाळा आहे नांदिवडेकरांची, ही शाळा आपल्याला खूप असं लाईक कल्चर स्प्रेड करते आपल्या लोकांसाठी, तर हे त्याच्यासाठी खूप मोठं शाउटआउट आहे. आणि अजून काय माहिती देऊ शकता दादा तुम्ही थोडंफार आपल्याला काय याच्यासाठी गणपतीबद्दल, लाईक सण कोकण कसा आहे सेलिब्रेट करतात बेसिकली?
अ, साधारण अ, आपल्याला माहीत आहे की एक साधारण एक समजा मुंबईकर कोणतरी आले तर पाच दिवसाचा सण साजरा करतात, सात दिवस ठेवतात गणपती किंवा काही गावांमध्ये दीड दिवस. पण कोकणामध्ये जवळपास तीन महिने हा सण चालतो.
तीन महिने?
तीन महिने म्हणजे अशासाठी की आम्हीच आता जेवढ्या मूर्त्या बनवतो, एक साधारण ऐंशी मूर्त्या आमच्याकडे आहेत, मग तेवढे तयार करण्यासाठी आम्हाला अडीच ते पावणे तीन महिने लागतात.
Okay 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 so
आणि ज्यावेळी आम्ही ते अ, सुरुवात क करतो चालू करायला, म्हणजे ते साचा आणणे, हे करणे, त्याच्यानंतर साच्यातून मूर्त्या काढणे, त्याला हां मूर्त्या काढणे, त्याच्यानंतर त्या मूर्त्या जोडणे, त्यांना फिनिशिंग देणे, त्याच्यानंतर ते कलर काम, ह्या सगळ्या गोष्टीला जवळपास अडीच महिने लागतात.
okay रॉपासून प्रोडक्ट आपला फुल
आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाचा सण, असा जवळपास तीन महिने सण म्हणजे असाच हां सेलिब्रेट होतो.
सण सण सेलिब्रेट होतो तो सेलिब्रेट होतो.
आणि जे ह्या सणापासून आनंद घेऊ शकतात ते खरोखर लोकं तीन तीन महिने हा सण सेलिब्रेट करतात. म्हणजे आम्ही तर सांगतोय की आम्ही हां
लिटरली मी आता तुमच्या इकडे पण लहान मुलं बघितलं, sorry to interrupt, but like मी लहान मुलं बघतो, कोणी बघतो, ती लोकं स्वतःहून ज्या प्रेमापोटी करतात ना, कला जी दाखवत आहेत ते आवडीने करतात.
खूप आवड खूप आवडीने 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 करत असतात.
सो मला ते असं बघून असं वाटतं की यार हेच आहे लाईक आर्ट आणि आर्टिस्टचा जे संबंध असं आपल्याला मूर्तीतून, डोळ्यातून, याच्यातून दिसत, त्याच्यातून येतं.
आणि अ, ते आपण जे म्हणतो ना की अ, पैशाशी याची तुलना करू शकत नाही, काय नाही, आणि त ते सॅटिस्फॅक्शन मिळतं, हे ते तीन महिने, दोन तीन महिने हे सगळं मिळत असतं आणि त्याच्यापोटी हे सगळं होत असतं.
नाही करू शकत. सोल सोलला पीस कसा मिळेल दादाने आपलं थोडक्यात सांगितलं. पैसा मॅन्डेटरी आपल्या आयुष्यात, बट जे सॅटिस्फॅक्शन जे त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी मी बघतो यांची मेहनत बघतो, त्यांना लिटरली टाईम पण नव्हता इंटरव्ह्यू करायचा, but still he was like की मी करता करता बोलीन तुमच्याशी, जे काय असेल दोन मिनटं देतो तुम्हाला. म्हणजे एवढी बिझी असतात, बट स्टील त्यातून ते पैशासाठी सुख नाही, बट ते आपली कला, आपलं आर्ट आणि आपलं कल्चर कसं स्प्रेड झालं पाहिजे त्यासाठी ते एवढी मेहनत घेत आहेत. So thank you so much दादा तुमचा टाईम दिल्याबद्दल.
Thank you. Thanks.
Keep growing. आता असेच आपण खूप सारे व्हिडिओ आपण शूट करणार आहे. कोकण याच्यासाठी चालू आहे. सो अजून तुम्हाला याचे फायनल प्रोडक्ट्स पण आपण दाखवू आणि काय काय गणपती आपल्या मैत्रिणीच्याच, आपल्या मित्राच्याच घरी आलेत ते गणपती, त्याचं पण तुम्हाला एक लास्ट फोटो दाखवीन, व्हिडिओ तो कसा आहे आणि त्यानंतर आपल्याला सांगा तो कसा होता करून. Till then stay tuned, see you soon. See guys, हा जो गणपती काढला हा सहा वर्षाच्या मुलाने काढला. तुम्हाला मी दाखवेन त्याचा फेस, तो आता शाय फील करतो आणि तो गेला इकडून पळून. बट ही मूर्ती बघा, सहा वर्षाच्या मुलाला, एक त्या दादाने सांगितलं जसं त्यांची पिढी पुढे घेऊन चालली आहे. सो हे बघा कल्चर कसं स्प्रेड होतं. आपल्या पिढीला आपणच शिकवलं पाहिजे काय कल्चर आणि कसं जपलं पाहिजे.
So I hope guys तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. अजूनपर्यंत सॅम ऑन डिमांडला फॉलो नाही केलं, सबस्क्राईब नाही केलं तर आताच्या आता फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापासून असे टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओज मिस नाही आले पाहिजे. So what you guys waiting for? Do visit us app.